नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. D C C bank भरती प्रक्रिया जी आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती प्रक्रिया ही प्रत्येक जिल्हानिहाय सुरू असून पाहू शकता आज आणि उद्या अठरा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आर सी सी बँकेची परीक्षा जी आहे तीन तीन सत्रांमध्ये घेतली जात आहे. आज जे पेपर झाले होते पहिल्या तीन सत्रांमध्ये, प-, सकाळ, दुपार आणि संध्याकाळच्या तीन सत्रांमध्ये या पेपरमध्ये मराठी व्याकरणचा पॅटर्न कसा होता, तर मराठी व्याकरणचे जे संभावित प्रश्न आहेत आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण कव्हर करूयात. तर फक्त मराठी व्याकरण घेत आहे या सेशनमध्ये. संभावित प्रश्न जे आहेत उद्यासाठी अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. आजच्या पॅटर्ननुसार जे प्रश्न आले होते, प्रश्न कोणते होते याबद्दलची माहिती उपलब्ध नसून फक्त जे प्रश्नांचा टाईप आलेला म्हणजे कशा पद्धतीचे कोणत्या सेक्शनवरती प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न या व्हिडिओ सेशनमध्ये घेत आहे. त्या व्हिडिओ सेशनमध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत मराठी व्याकरणवर आधारित. या पद्धतीने यानंतरचा जो सेक्शन आहे, यानंतरचा व्हिडिओ असेल, यामध्ये आजच्या स-, तीन सत्रांमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते हे सुद्धा आपण डिटेलमध्ये घेऊयात. तत्पूर्वी महत्त्वाचं, या व्हिडिओ सेशनमध्ये जे मराठी व्याकरणवरचे आधारित जे पंचवीस प्रश्न आहेत त्या पंचवीस प्रश्नांमध्ये मराठी व्याकरणवरचं जे उत्तर आहेत म्हणजे डिटेलमध्ये प्रश्न देण्यात आलेला आहे, तर प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने दिलं जाऊ शकतं हे पूर्णपणे एक्सप्लेनेशन उदाहरणसहित सांगत आहे. पहिला प्रश्न पाहू शकता, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार कोणता आहे ओळखायचा आहे. आता या संधी प्रकार कसे ओळखायचे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. किती प्रकारच्या संधी आहेत तर यामध्ये पर्यायामध्ये पाहू शकता चार पर्याय देण्यात आलेले आहेत. यशोधनसाठीचे स्वरसंधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्गसंधी आणि पूर्वरूप संधी. तर स्वरसंधीचा प्रकार म्हणजे उदाहरण कसं असतं, व्यंजन संधीचं, विसर्गसंधीचं कसं असतं, त्याचबरोबर पूर्वरूप संधीचं उदाहरण कसं असतं हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. यशोधन हे व्यस-, विसर्गसंधीचं पूर उदाहरण आहे. पाहू शकता ही यशोधन हा शब्दाचा संधी प्रकार आहे, विसर्गसंधी बरोबर आहे. आता संधीचे प्रकार पाहू शकता. स्वरसंधी ही स्वराच्या स्वराशी संधी होते. पाहू शकता स्वराच्या स्वराशी संधी होणे म्हणजे स्वरसंधी आहे. तर यामध्ये स्वरसंधीचं उदाहरण दिल्यानंतर त्या पद्धतीने उत्तर दिलं जाऊ शकतं उदाहरण. यानंतर व्यंजन संधी कशी तयार होते, तर व्यंजन संधी जी आहे व्यंजन आणि स्वर किंवा व्यंजन आणि व्यंजन असे संयोजन होणे म्हणजेच व्यंजन संधी असते. आता इथे उत्तर काय आहे तर विसर्ग संधी. आता इथे नाव पाहू शकता यशोधन. यशोधन हा जो शब्द आहे हा शब्दाचं विसर्गसंधी कशी तयार झालेली आहे पाहू शकता. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग आणि दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला विसर्गसंधी असं म्हटलं जातं. ते जो यशोधन हा जो शब्द आहे पाहू शकता, पहिला वर्ण हा विसर्ग आणि दुसरा वर्ण व्यंजन आहे, यशो आणि धन यासाठीचं पाहू शकता विसर्गसंधी यासाठीचं बरोबर उत्तर आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, यामध्ये पररूप संधीचं उदाहरण विचारण्यात आलेलं आहे. आता यामध्ये आपण तीन चार संधी पाहिलेल्या आहेत, विसर्ग संधी, व्यंजन संधी, स्वर संधी. यामध्ये पुढचा जो आहे पररूप संधी सुद्धा हा प्रकार असतो. तर यामध्ये पाहूयात पररूप संधीचं उदाहरण कोणतं आहे. तर यामध्ये पररूप संधी कोणती असेल, पर्याय आहेत अतएव आहे, दिगंबर आहे, सांगेन सांगेन यासाठीचं नभोमंडळ आहे, नभोमंडळ. तर यासाठी पाहू शकता खालीलपैकी पररूप संधी आहे सांगेनसाठीची एन, सांगेनसाठीचं या पररूप संधी बोलली जाते, यासाठीचं उत्तर आहे सांगेन. हा जो शब्द आहे हा शब्द पररूप संधीचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, हा पॅटर्न जो आहे अशाच पद्धतीचे प्रश्न आज विचारण्यात आले होते आणि त्याच टाईपमध्ये प्रश्न जे आहेत उद्या संभावित प्रश्न विचारले जाऊ शकतात. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला कोणता शब्द जो आहे हा सामान्य नाम आहे. हा सोपा प्रश्न आहे, पाहू शकता सामान्य नामवर वर आधारित एक प्रश्न विचारला जातो, हमखास असतो शंभर टक्के. तर यामध्ये सामान्य नामसाठी काय प्रश्न येईल यामध्ये पाहू शकता देवराष्ट्र आहे, महाराष्ट्र, धृतराष्ट्र आणि परराष्ट्र. हे पाहू शकता देवराष्ट्र, महाराष्ट्र आणि धृतराष्ट्र हे तिन्ही जे आहेत हे विशेष नामं आहेत. परराष्ट्र जे आहे हे सामान्य नाम आहे. चौथा पर्याय बरोबर आहे. सोपा प्रश्न असतो पण एक प्रश्न विचारला जातो, हमखास मिळणारा एक गुण जो आहे यामध्ये मिळवला जाऊ शकतो खात्रीचा. चौथा प्रश्न आहे, ह्यामध्ये पाहू शकता जे कळप किंवा एखाद्यामध्ये जी जोडी आहे किंवा याच्यामध्ये काय बोललं जाऊ शकतं, तुम्हाला एक समूह आहे त्या समूहावरचा प्रश्न आहे. आता मोळी, ढिगारा, कळप हा नामाचा कोणता प्रकार आहे? तर नामाचे जे विविध प्रकार आहेत, सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे, समूहवाचक नाम आहे आणि पदार्थवाचक नाम आहे. तर ह्या पाहू शकता मोळी आहे, लाकडांची मोळी आहे, ढिगारा, त्यानंतर कळप आहे, प्राण्यांचा कळप आहे, हा समूह दर्शवतो म्हणजेच समूहवाचक शब्द आहे. तिसरा पर्याय बरोबर आहे. पाहू शकता असा एक प्रश्न विचारला जातो, सामान्य नाम, विशेष नाम, नावांच्या प्रकारावरचा आधारित प्रश्न असतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचे असलेले पर्यायी उत्तर कोणते आहे? आता यामध्ये एक शब्द गटाबाहेरचा आहे, पाहू शकता धसाडा आहे, सुळा आहे, शल्य. आता ही तिन्ही जे आहेत शस्त्र पद्धतीचे आहेत, यामध्ये वापरले जाऊ शकतात किंवा याच्यानी तुम्हाला इजा होऊ शकते, अशा पद्धतीची शस्त्र पद्धतीचे आहेत. धांगड हे यामध्ये बसत नाही, पाहू शकता. चौथा पर्याय हा जो आहे हा गटाबाहेरील शब्द आहे, चौथा पर्याय बसत आहे. सहावा प्रश्न एकवचनी अनेकवचनी शब्दाबद्दलचा आहे. तर यामध्ये प्रश्न कसा आहे पाहू शकता, खालील शब्दांची अनेकवचनी रूप शोधायचं आहे.
प्रश्न असा आहे, विहीन हा जो शब्द आहे या शब्दासाठी अनेक वचनी जो शब्द आहे अनेक वचनी रूप कसं असेल, तर यामध्ये पाहू शकता दोन जे शब्दांचा उच्चार आहे सेम आहे, विहिनी. यानंतर पाहू शकता विहिनी आहे, विहिनी. हा जो तिसरा शब्द आहे यामध्ये जे वेलांटी वापरण्यात आलेली आहे तर या पद्धतीने जो विहिणी आहे बरोबर आहे. इथं चुका होऊ शकतात, पाहू शकता दोन्ही पर्याय यासाठीचे बरोबर उच्चारानुसार सेम होतात, पण तिसरा पर्याय याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर यामध्ये चार पर्याय देण्यात आलेले आहेत. स्त्रीलिंगी शब्द कोणता असेल? आरसा पाहू शकता, वर, भगवती आहे आणि दांडा आहे. तर यामध्ये पाहू शकता सोपा प्रश्न आहे, भगवती हा स्त्रीलिंगी शब्द आहे. तिसरा पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. आठवा प्रश्न थोडा काठिण्य पातळीचा आहे. विभक्ती, विभक्ती ओळखायची आहे. तर विभक्ती, समास, स्वरव्यंजन आहे, त्याचबरोबर अव्यय. तर हे शब्द थोडं हार्ड पातळीवर असतं, पण तरीसुद्धा तुम्हाला त्याचं जर बेसिक माहीत असेल तुम्ही उत्तर देऊ शकता. बेसिकसाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर detail P D F notes उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. यामध्ये पाहू शकता द्वितीय विभक्ती ही खालीलपैकी कोणत्या नावाला लागली आहे. आता द्वितीय विभक्ती कशी आहे, काय आहे हे तुम्हाला माहीत असेल तर याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. यामध्ये पाहू शकता रावण हा शब्द आहे, कानाने न ने यामध्ये पाहू शकता स वापरलंय, चोरास द्वितीय विभक्ती आहे चोराससाठीची. तर यामध्ये पाहू शकता ऊन हून आहे, ही च प्रथमा, द्वितीय आहे, तृतीय आहे, षष्ठी आहे. तर कोणत्या विभक्ती प्रकारातली आहे? मराठी व्याकरणात द्वितीय विभक्तीचा वापर नामाच्या किंवा सर्वनामाच्या क्रियापदांशी किंवा इतर शब्दांशी येणाऱ्या संबंधांना दर्शवण्यासाठी केला जातो. द्वितीय विभक्तीचे प्रत्यय आहे स ला ते. पाहू शकता सला ते इथे चोरास आहे. यानंतर पाहू शकता ला वापरलंय चोराला, त्याच्यानंतर ते वापरलंय, तर स ला ते जे आहे हे द्वितीय विभक्तीचा प्रकार आहे. तृतीय आहे, नंतर तृतीय आहे. बिळातून हा जो शब्द आहे तून वापरण्यात आलेला आहे, ऊन आहे, ने आहे, पाहू शकता ने हे तृतीय आहे. त्याच्यानंतर षष्टी यासाठी तून आहे यासाठीचं. या पद्धतीने विभक्तीचे प्रकार आहेत आणि त्यानुसार याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. आता यामध्ये सामान्य नाम म्हणजेच सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखायची आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये विविध शब्द आहेत. देखील, देखलेपण हा शब्द पाहू शकता, यामध्ये भाव दर्शवण्यात आलेला आहे, गुण दर्शवले दर्शवण्यात आलेला आहे, गुणवाचक किंवा भाववाचक आहे. साठा साठेमध्ये पाहू शकता यासाठी संख्यावाचक आहे. भराभरसाठी पाहू शकता याच्यामध्ये कालवाचक दर्शवण्यात आलेला आहे किंवा एखादी क्रियावाचक आहे. आणि नदी आणि नदीला हा सामान्य रूप दर्शवत आहे. पाहू शकता नदी, नदीला पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, सामान्य रूप असलेली शब्दजोडी यामध्ये आहे.
दहावा प्रश्न आहे, जो गरजेल तो करील काय या वाक्याचे संबंधी सर्वनाम ओळखायचं आहे. यामध्ये संबंधी सर्वनाम काय आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. संबंधी सर्वनाम यामध्ये जो आहे, पाहू शकता जो हा जो शब्द आहे हा संबंधी सर्वनाम आहे. तर सर्वनाम म्हणजे काय आहे? वाक्यात नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. आता वा नामाच्या ऐवजी जो जो आहे हा नामाच्या ऐवजी वापरण्यात आलेला आहे. वाक्यात नामाचा पुनरुच्चार टाळण्यासाठी सर्वनामांचा वापर केला जातो आणि सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. जो गरजेल तो, जो तो वापरण्यात आलेला आहे. हे मध्ये पाहू शकता पहिला जो जो आहे ह्यामध्ये पाहू शकता संबंधी सर्वनाम आहे. ती तिसरा पर्याय जो आहे यासाठीचा बरोबर आहे. अकरावा प्रश्न आहे, हा हा यानंतर असा आणि असला इतका ही कोणती विशेषणे आहेत? ही कोणत्या पद्धतीची विशेषणे आहेत? संख्या दर्शवतायत नाहीये, म्हणजे संख्यावाचक नाहीयेत. क्रम दर्शवतायत, क्रमवाचक म्हणजे नाहीयेत. सर्वनामिक आहेत, पाहू शकता हा हो नामाच्या ऐवजी वापरण्यात आलेली सर्वनामिक विशेषणे आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. यानंतरचं विशेषण आहे गणना. जर गणनावाचक असतील तर गणना दर्शवत असतील तर गणनावाचक आहे. बारावा प्रश्न, काल मी मावळणारा सूर्य पाहिला या वाक्यातील मावळणारा या विशेषणाचा प्रकार कोणता आहे? मावळणारा हे कोणत्या पद्धतीचं विशेषण आहे? काय दर्शवत आहे? सिद्ध विशेषण, एखादी सिद्धता दर्शवत आहे. क्रम दर्शवत आहे, क्रमवाचक विशेषण आहे. गुण दर्शवला जातोय, गुणवाचक विशेषण आहे. साधित विशेषण आहे, पाहू शकता उत्तर आहे साधित. एखादी गोष्ट घडताना दर्शवत आहे साधित विशेषण. मावळणारा या विशेषणाचा प्रकार आहे साधित विशेषण. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, ताईने निबंध लिहिला आहे. आता हा पाहू शकता हा शब्द आहे ताईने निबंध लिहिला आहे. हा जो वाक्य आहे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. काळामध्ये पाहू शकता ही क्रिया घडली आहे, घडून पूर्ण झाली आहे, पण पूर्ण होऊन नुकताच वेळ झालेला आहे, जास्त वेळ झालेला नाही असा त्याचा अर्थ होतो. तर यामध्ये कोणता काळ असेल? त्याचं उत्तर पाहू शकता पूर्ण वर्तमान काळ. क्रिया पूर्ण झालेली आहे पण वर्तमान काळात आहे, म्हणजे चौथा पर्याय बरोबर आहे. याऐवजी जर इथे हो लिहिलं लिहून झाला आहे अशा पद्धतीचं असतं तर यामध्ये पूर्ण भूत भूतकाळ आला असता. अपूर्ण भूतकाळ लिहून होत आहे किंवा लिहून होणार आहे अशा पद्धतीचं या वाक्यामध्ये बदल होतील, त्या पद्धतीने काळानुरूप यामध्ये बदल असतील. चौदावा प्रश्न आहे, बस धातूचे तृतीय पुरुष पुल्लिंगी अनेकवचनी भूतकाळी रूप ओळखायचं आहे बससाठीचं. तर यासाठी सोपा प्रश्न आहे, पाहू शकता बसले हे बरोबर आहे. तुम्हाला जर या पद्धतीने अनेकवचनी कसं करायचं, अनेकवचनी कसं याल या पद्धतीचं माहीत असेल तर बसले यासाठीचं पाहू शकता. एकासाठी आपण बसला वापरलं तर बसले सगळ्यांसाठी वापरलं जाऊ शकतं. दुसरा पर्याय बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे, मधुने शंकरावर अभिषेक केला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? क्रियापदाचे जे प्रकार आहेत सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक आहे. तर मधुने शंकरावर अभिषेक केला हा कोणत्या पद्धतीचा क्रियापदाचा प्रकार आहे? प्रकार पाहू शकता, सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद आहे, द्विकर्मक आणि उभयविध. तर यामध्ये द्विकर्मक क्रियापद आहे. कसं द्विकर्मक आहे पाहूयात आपण. तर द्विकर्मक क्रियापदाचे प्रकार पहिल्यांदा माहीत असणे आवश्यक आहे. तर क्रियापदाचे प्रकार आणि त्यांची उदाहरणे पाहूयात. सकर्मक क्रियापद जे आहे, ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते, ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते त्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद म्हणतात. म्हणजे वाक्य जर कर्म नसेल तर वाक्य पूर्ण होत नाहीये. दुसरं पाहू शकता, अकर्मक क्रियापद कशाला म्हटलं जातं? ज्या क्रियापदाला कार्य करण्यासाठी एखाद्या वस्तूची आवश्यकता नसते. आता एखादी क्रिया करण्यासाठी एखाद्या वस्तूची आवश्यकता नाही, त्या क्रियाला, त्या क्रियापदाला अकर्मक क्रियापद असं म्हणतात. तिसरं पाहू शकता, संयुक्त क्रियापद कसं ओळखायचं? यामध्ये पाहू शकता प्रेम करणे आहे, उडी मारणे आहे, अशा नाम आणि धातू मिळून संयुक्त क्रियापद होते, याला संयुक्त क्रियापद म्हटलं जातं. यामध्ये क्रिया आहे, यानंतर पाहू शकता क्रिया आलेली आहे, नाम आणि धातू मिळून संयुक्त क्रियापद तयार होतं. आता द्विकर्मक क्रियापद यामध्ये जो शब्द आहे, यामध्ये पाहू शकता हा शब्द आलेला आहे, शंकरावर अभिषेक केला, हा द्विकर्मक क्रियापद आहे. कसं द्विकर्मक आहे पाहूयात. द्विकर्मक क्रियापद ज्या क्रियापदासह वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यास दोन कर्मांची गरज असते त्या क्रियापदाला द्विकर्मक म्हणतात. त्या क्रियापदासह वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी दोन कर्मांची आवश्यकता आहे. शंकरावर अभिषेक केला, तर पाहू शकता दोन कर्म आहेत, शंकरावर अभिषेक केला म्हणून शंकरावर अभिषेक केला म्हणून द्विकर्मक क्रियापद आहे. तर अशा पद्धतीने हे क्रियापदाच्या प्रकारानुसार ते वाक्य ओळखलं जाऊ शकतं. तुम्हाला जर व्याख्या माहीत असेल, बेसिक माहीत असेल तर ह्याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, जेव्हा घाम गाळला जातो तेव्हाच खायला भाकरी मिळते, या क्रियाविशेषण वाक्याचा उपप्रकार ओळखायचा आहे. आता हा जो शब्द आहे जेव्हा घाम गाळला जातो तेव्हाच खायला भाकरी मिळते, तर यामध्ये काय दर्शवलंय? स्थल दर्शवलंय, स्थल स्थलदर्शक आहे. यानंतर पाहू शकता संकेत, एखादा संकेत दर्शवलाय, कारणदर्शक आहे, यामध्ये कालदर्शक आहे. तर या पद्धतीने कसं ओळखायचं तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. काल दर्शवला असेल, संकेत दर्शवलाय, जेव्हा एखादी गोष्ट घडते तेव्हाच खायला भाकरी म्हणजे तेव्हाच तुम्हाला त्याचा परिणाम मिळतो. म्हणजे परिणामदर्शक याचं उत्तर बरोबर येऊ शकतं, पण पर्यायामध्ये परिणामदर्शक नाही, तर यामध्ये कारणदर्शक तुम्ही बोलू शकता किंवा संकेतदर्शक. तर परिणामदर्शक याचं उत्तर बरोबर आहे. कालदर्शक येऊ शकत नाही की ते काल दर्शवण्यात आलेलं नाहीये. जेव्हा तर कालदर्शक सुद्धा बोललं जाऊ शकतं, जेव्हा एखादी गोष्ट घडते तेव्हाच ते होते, तर परिणामदर्शक किंवा कालदर्शक याचं उत्तर बरोबर येतं. इथं वाक उत्तर म्हणजे पर्यायामध्ये कालदर्शक आहे, म्हणजेच कालदर्शक यासाठीचं बरोबर आहे. सतरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्ययांचे प्रकार आहेत? आता शब्दयोगी अव्ययांचे अव्ययांचे प्रकार कोणते आहेत पाहू शकता. कालवाचक शब्दयोगी अव्यय आहे, स्थलवाचक आहे, तुलनावाचक आहे. म्हणजेच वरीलपैकी सर्व जे आहेत हे यामध्ये शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. तर यामध्ये पाहू शकता कालवाचक शब्दयोगी अव्यय कोणते असतात? नंतर, पर्यंत, पावेतो, पुढे, पूर्वी आदी हे कालवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. स्थलवाचक शब्दयोगी अव्यय पाहू शकता अलीकडे, आत, जवळ, ठाई, नजीक आहे, पाशी, पुढे, बाहेर, मध्ये, सांगे, मागे, समोर हे स्थलवाचक आहेत पाहू शकता. नंतर करणवाचक पाहू शकता, कारणवाचक कडून, करवी, करून आहे, द्वारा, मुळे, योगी आणि हाती हे शब्द आहेत, हे कारणवाचक आहेत. यानंतर संबंधवाचक पाहू शकता, विषी आणि विषयी हे संबंधवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तर या पद्धतीने वाक्य आलं आणि वाक्यामध्ये विचारण्यात आलं की शब्दयोगी अव्यय ओळखा, तर यामध्ये कोणता वापरण्यात आलेला आहे त्यानुसार तुम्ही ते स्थलवाचक आहे, कालवाचक आहे, यानंतर पाहू शकता कारणवाचक आहे का संबंधवाचक आहे, याचं उत्तर या पद्धतीने दिलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, यामध्ये प्रयोग ओळखण्यास सांगण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता मी गाय बांधतो हा जो उदाहरण आहे, हा जो म्हणजे शब्द आहे, तर या शब्दामध्ये हा जो वाक्य जो आहे या वाक्यामध्ये वाक्याचा प्रयोग कोणता आहे ओळखायचा आहे. वाक्याचे प्रयोग पाहू शकता कोणकोणते आहेत. अकर्मक कर्तरी आहे, सकर्मक कर्तरी आहे, कर्मणी आहे आणि भावी आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला जर अकर्मक कर्तरी कसं ओळखायचं, सकर्मक कर्तरी कसं ओळखायचं माहीत असेल तर याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. मी गाय बांधतो म्हणजे यामध्ये सकर्मक कर्म आहे, सकर्मक कर्म आहे, क्रिया पूर्ण होते, सकर्मक कर्तरी प्रयोग बरोबर आहे. पाहू शकता कसं ओळखायचं, तर कर्तरी प्रयोगाचे जे उदाहरण आहेत ती पहिला प्रयोग आहे कर्तरी प्रयोग, ती गाणे गाते, एक विद्यार्थी वर्गात आहे, हा कर्तरी प्रयोग आहे. आता सकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण कसं आहे, तो गाणे गातो, हे सकर्मक कर्तरी आहे. पाहू शकता यामध्ये सुद्धा कर्म आहे पूर्ण झालेला आहे, म्हणजेच दुसरा जे आहे सकर्मक कर्तरी बरोबर आलेला आहे. यानंतर कर्मणी कसं असेल, कर्मणी प्रयोगाचं उदाहरण पाहूयात. गोदावरीने अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला, तर यामध्ये कर्मणी प्रयोग आहे पाहू शकता. यानंतर प्रयोग ओळखण्यासाठी महत्त्वाचं ट्रिक्स कशी आहे, प्रयोग कसा ओळखायचा, तर प्रयोग ओळखण्यासाठी कर्ता, कर्म आणि क्रियापद यांची आवश्यकता असते. जेव्हा कर प्रयोग तुम्ही ओळखताय, म्हणजे एखादा प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे, प्रयोगाच्या व्याख्या माहीत असतील त्याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. प्रयोग ओळखण्यासाठी कर्ता, कर्म आणि क्रियापद यांची आवश्यकता महत्त्वाची असते. प्रश्न क्रमांक सोळावा पाहू एकोणीसावा पाहूयात. यामध्ये पुन्हा प्रयोग ओळखण्यासाठीचं उदाहरण आहे पाहू शकता. सोनालीने फूल तोडले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. कोणता प्रयोग आहे या वाक्यामध्ये? अकर्मक कर्तरी आहे, सकर्मक कर्तरी आहे, सकर्मक भावे आहे की अकर्मक भावे आहे? तर यामध्ये पाहू शकता एक क्रिया घडलेली आहे पण क्रियेमध्ये भाव आहे म्हणून सकर्मक भावे यासाठीचं अकर्मक भावे आहे. पाहू शकता याचं उत्तर आहे अकर्मक भावे. सोनालीने फुल तोडले तर यामध्ये क्रिया आहे अकर्मक भावे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. डिटेलमध्ये नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर प्रत्येक प्रयोग आणि प्रयोगाचे उदाहरण याची विस्तारित माहिती पी डी एफ नोट्स उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डाउनलोड करून चेक केले जाऊ शकतात. प्ले स्टोअरवर नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा आहे. परमेश्वरा माझे भले कर हे जे वाक्य आहे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? आता वाक्याचे प्रकार पाहू शकता कोणकोणते आहेत. संकेतार्थी वाक्य आहे, आज्ञार्थी वाक्य आहे, विद्यार्थी वाक्य आहे, आशिदार्थी वा आशिदावर्थी वाक्य आहे, आशिवार्थी. तर यामध्ये पाहू शकता अशी आशिदावर्थी वाक्य आहे. यामध्ये या पद्धतीने संकेत असेल तर संकेतार्थी, आज्ञा असेल तर आज्ञार्थी. हे सोपं असतं. विद्यार्थी असेल विद्या, विद्या असते या पद्धतीने वाक्य आहे. तर याचं उत्तर आहे अशिदावर्थी. याचं वाक्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यासाठीचं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकविसावा पाहूयात. समास, समासाचे प्रकार, समासाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत हा शब्द देण्यात आलेला आहे. दररोज हा जो शब्द आहे एकविसावा प्रश्नांचा तो शब्दाचा समास सांगायचा आहे. पर्यायामध्ये बहुव्रीही समास आहे, कर्मधारय समास आहे, तत्पुरुष समास आहे की अव्ययीभाव समास आहे. आता यामध्ये दररोज हा जो शब्द आहे या शब्दाचा समास अव्ययीभाव आहे. आता अव्ययीभाव समास कसा ओळखतात पाहूयात आपण. या प्रश्नाचं डिटेलमध्ये उदाहरण किंवा सोल्युशन पाहूयात. अव्ययीभाव हा जो समास आहे या समासात अव्यय हा मुख्य शब्द असतो. या समासात तयार झालेले शब्द क्रियाविशेषणासारखे वापरले जातात. उदाहरणार्थ आजन्म आहे, यथाशक्ती, प्रतिक्षण. तर यामध्ये दररोज क्रिया क्रिया पाहू शकता, यामध्ये दररोज एक क्रिया करणारी आहे, तर क्रियेमध्ये क्रिया पद्धतीचा वापरण्यात आलेला आहे म्हणून अव्ययीभाव आहे. कर्मधारय कधी कर्मधारय कधी वापरला जातो, बहुव्रीही कधी वापरला जातो, तत्पुरुष कधी असतो, म्हणजे कोणता शब्द हा तत्पुरुष आहे, बहुव्रीही आहे, कर्मधारय आहे, या पद्धतीने ओळखलं जाऊ शकतं. तर यामध्ये क्रिया दर्शवत असेल एखाद्या समासामध्ये, यामध्ये पाहू शकता यथाशक्ती, आजन्म, प्रतिक्षण हे काळ दर्शवतात, क्रिया दर्शवतात म्हणून अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, यासाठीच अव्ययीभाव समास. यानंतर पाहूया द्वंद्व समास जो आहे हा कसा ओळखला जाऊ शकतो. आता प्रश्न आला, एखादा शब्द तुम्हाला आला, भाजीपाला हा शब्द आहे, तर भाजीपाला समासाचं उदाहरण ओळखायचं आहे. कोणत्या पद्धतीचा समास आहे, हा द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पाहू शकता भाजी आणि पाला, तर या पद्धतीने दोन गोष्टींचा वेगवेगळ्या पद्धतीने देण्यात आलेला आहे. द्वंद्व समास अशा पद्धतीने तयार होतो, लक्षात ठेवण्यासारखं आहे. अशा पद्धतीचं उदाहरण आलंच तर याचं उत्तर द्वंद्व समास आहे. यानंतरचे कर्मधारय, बहुव्रीही याबद्दलची डिटेलमध्ये माहिती सुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीसावा.
कोणत्याही वाक्यात अथवा काव्यात एक किंवा अधिक वर्णाची पुनरावृत्ती होते तेव्हा त्यास कोणता अलंकार म्हटलं जातं? आता एखादं वाक्य जे आहे ते एखादं वाक्य किंवा काव्य जे आहे ते एका किंवा अधिक वर्णाची यामध्ये पुनरावृत्ती होते पुनरावृत्ती होते तर त्यावेळेला कोणता अलंकार होतो? तो अनुप्रास हा अलंकार आहे. पाहू शकता अलंकाराची उदाहरणे माहीत असणं आवश्यक आहे. यमक आहे, श्लेष आहे, अपनुक्ती आहे. तर यामध्ये अनुप्रास जो अलंकार आहे यामध्ये चेतना गुणोक्ती सुद्धा अलंकार आहे. तर अनुप्रास हा जो अलंकार आहे यावेळी तयार होतो. याचं उदाहरण आलं तरी सुद्धा तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. आता पुढचा प्रश्न जो पॅटर्ननुसार विचारला जात आहे, फारसी शब्द कोणता आहे, देशी शब्द कोणता आहे, त्याचबरोबर संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे, यानंतर अरबी भाषेतून आलेला शब्द विचारला जात आहे. तर देशी शब्द कोणते आहेत? आता यामध्ये चार पर्याय आहेत. धडधड आहे, धोंडा आहे, धाक आहे आणि धोरण आहे. तर धोंडा हा जो शब्द आहे हा देशी शब्द आहे. पाहू शकता मराठी भाषेतील देशी शब्द आहे. देशी शब्दांमधील महत्त्वाचे शब्द पाहूयात. यामधीलच एखादा प्रश्न प्रश्नामध्ये येऊ शकतो की हा शब्द ओळखा म्हणून. तर झाड हा देशी शब्द आहे, दगड, धोंडा आहे, घोडा आहे, डोळा, डोके, हाड, पोट आहे, गुडघा आणि बुका हे जे सगळे शब्द आहेत हे देशी शब्द आहेत. पाहू शकता देशी. यानंतर तत्सम शब्द ह्या पद्धतीचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. साधित आहे, तत्सम, याचबरोबर अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. पुढचा प्रश्न चोवीसावा प्रश्न, प्रत्यय लावून झा तयार झालेला शब्द ओळखायचा आहे. थोडा सोपा प्रश्न आहे. पाहू शकता यामध्ये कोणत्या शब्दाला प्रत्यय लागलेला आहे. यामध्ये गाडीवाला हा जो शब्द आहे, गाडी आहे, याला वाला हा जो प्रत्यय लागून तयार झालेला शब्द आहे. गाडीमध्ये सुद्धा प्रत्यय नाही आहे. यानंतर पाहू शकता गाडीसाठी आणि गाडी, गाडीवाला पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, प्रत्यय लागून तयार झालेला शब्द आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा. ते एकूण शब्द शब्दशक्ती आहेत, या शब्दशक्तींचे एकूण किती प्रकार आहेत, एकूण शब्दशक्ती किती आहेत? उत्तर पाहू शकता एकूण तीन शब्दशक्ती आहेत. कोणकोणते आहेत याची नावं पाहू शकता. एकूण तीन प्रकारच्या शब्दशक्ती आहेत. यामध्ये अभिज्ञा आहे, व्यंजना आहे आणि लक्षणा ह्या तीन प्रकारच्या शब्दशक्ती आहेत. असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. स्वर आणि व्यंजन आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये जे द्वंद्व समास आहे, यानंतर पाहू शकता पॅटर्नमध्ये जे महत्त्वाचं आहे ते यामध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. याच पॅटर्ननुसार मराठी व्याकरणवर प्रश्न येत आहेत. त्याचबरोबर इंग्रजी व्याकरण आहे, यानंतर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बँकिंग सेक्शन याबद्दलचे प्रश्नसुद्धा आपण पुढच्या सेशनमध्ये कव्हर करूयात. याचबरोबर अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये काय येत आहे तर नफा तोटा आहे, शेकडेवारी अशाच पद्धतीचे प्रश्न जास्त विचारले जात आहेत बँकिंग सेक्शननुसार. तर अशा पद्धतीने तयार केली जाऊ शकते मराठी व्याकरणसाठीच्या उद्याच्या पेपरसाठी. सगळ्यांना शुभेच्छा. तर अशा पद्धतीने तयार केली जाऊ शकते. या भरती संदर्भातल्या ज्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत त्या प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.